SSC GD 2024-25 ची मित्रांनो जाहिरात तुमची येऊन गेलेली, 39,481 पदांची जाहिरात मित्रांनो तुमची येऊन गेली. कालपासून फॉर्म भरायला मित्रांनो सुरुवात झालेली आहे, लक्षात ठेवा. ज्या विद्यार्थ्यांचं SSC GD हे टार्गेट असेल मित्रांनो, तर या परीक्षेचा अभ्यासक्रमाचा आपण डिटेलमध्ये मित्रांनो विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत, लक्षात घ्या. तर मित्रांनो बघा, जर आपण SSC GD final notification बघितलं, तुम्ही सगळ्या लोकांनी बघितलं असेल की 39,481 जागा ह्या तुमच्या दहावीच्या बेसवरती मित्रांनो एकाच परीक्षेच्या माध्यमातून भरल्या जाणार आहेत. मग ही एकच परीक्षा मित्रांनो आहे. या परीक्षेमध्ये अभ्यासक्रम कोणते कोणते बघा, विषय तुमचे कोणते, कोणत्या विषयाचे किती प्रश्न किती मार्कांसाठी असणार, संपूर्ण माहिती मित्रांनो तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, पहिली गोष्ट आपण SSC notification जर मित्रांनो बघितलं, त्यामध्ये आपल्याला सांगितलं बघा, स्कीम ऑफ एक्झामिनेशन मध्ये आपल्याला 4 विषय तुम्हाला देण्यात आले, लक्षात ठेवा. या 4 विषयांमध्ये पहिला जो विषय तुमचा हा रिझनिंग विषय दिला. ओके, मी तुम्हाला यांचे टॉपिक सुद्धा सांगणार की कोणते कोणते टॉपिक करायचे. ओके, रिझनिंग तुम्हाला दिलेत, रिझनिंगचे 20 प्रश्न आपल्याला 40 मार्कांसाठी मित्रांनो हा विषय असणार आहे. आणि GH चे बघा तुम्हाला 20 क्वेश्चन मित्रांनो 40 मार्कांसाठी हा सुद्धा विषय तुम्हाला या ठिकाणी असणार आहे. ओके, यस, तिसरा विषय तुमचा मॅथ्स. याच्यामध्ये बघा एलिमेंटरी मॅथमॅटिक्स म्हटले बघा, एलिमेंटरी म्हणजे तुम्हाला जास्त ऍडव्हान्स मॅथ्स याच्यामध्ये विचारलं जाणार नाही मित्रांनो, खूप बेसिक लेवलचं 10च्या लेवलच तुम्हाला मित्रांनो हा सगळा अभ्यासक्रम याच्यामध्ये असणार आहे. मॅथ्सचे सुद्धा तुम्हाला 20 क्वेश्चन मित्रांनो 40 मार्कांसाठी असणार आहे, लक्षात ठेवा. आणि चौथा जो पार्ट डी आहे तुमचा इंग्लिश और हिंदी, याच्यामध्ये काय तुम्हाला लँग्वेजचं ऑप्शन आहे मित्रांनो. एकतर तुम्हाला हिंदी लँग्वेज घ्यायची, एकतर तुम्हाला इंग्लिश घ्यायची. ओके, याचे पण तुम्हाला प्रश्न मित्रांनो खूप सोपे असतात, लक्षात ठेवा. ओके, तर याचे सुद्धा तुम्हाला 20 प्रश्न 40 मार्कासाठी, असे तुम्हाला हे टोटल 80 क्वेश्चन मित्रांनो 60 मिनिटांमध्ये सॉल्व्ह करायचे, लक्षात ठेवा. आणि तुमचं 160 मार्कांवरती कट ऑफ लागणार. मग 160 पैकी तुम्हाला किती मार्क पडतात, ओके, डिपेंड आहे त्याच्यावरती. मग 160 पैकी 150, 40, 130, 120 वगैरे डिपेंड आहे तुम्हाला. आता मित्रांनो पेपरची काठिण्य पातळी कशी निघते तेवढं तुम्हाला 160 पैकी याचं कट ऑफ लागणार आहे. ओके, हे प्रमुख 4 विषय तुम्हाला पेपरला असणार आहेत. याच्यामध्ये पहिला जो आपण एक महत्वाची गोष्ट लक्षात ठेवा, पेपरची जी लँग्वेज असणार मित्रांनो, हे तुम्हाला 13 भाषांमध्ये तुम्हाला कुठलीही लँग्वेज तुम्हाला निवडता येऊ शकते. तुम्ही इंग्लिशमध्ये पेपर देऊ शकतात, मराठीमध्ये देऊ शकतात, हिंदीमध्ये देऊ शकतात. फक्त लँग्वेज मात्र तुमची जर तुम्ही इंग्लिश निवडली, लँग्वेजचे प्रश्न तुमचे इंग्लिशमध्ये राहणार बघा. जर लँग्वेज तुम्ही हिंदी निवडली पोरांनो, तर हिंदीचे प्रश्न हिंदीमध्ये असणार, लक्षात ठेवा. ओके, यस, ते डिपेंड आहे फक्त लँग्वेजच्या बाबतीमध्ये. आणि जरी तुम्ही मराठी भाषेची निवड केली मित्रांनो पेपर सोडवताना, पण इंग्रजीचे प्रश्न इंग्लिशमध्ये लक्षात ठेवा, हिंदीचे प्रश्न हिंदीमध्ये असतात, लक्षात ठेवा. फक्त लँग्वेज आपण इंग्लिश निवडली इंग्लिशमध्ये प्रश्न असतील, हिंदी निवडली हिंदीमध्ये, फक्त लँग्वेजच्या बाबतीमध्ये. आणि मराठी भाषा निवडल्यावर तुम्हाला आता मॅथ्स तुम्हाला मराठीमध्ये असणार आहे, रिझनिंग तुम्हाला मराठीमध्ये असणारी, जीके जीएस तुमचं मराठीमध्ये असणार. ओके, म्हणजे आपल्याला पोरांनो बघा महाराष्ट्रातल्या लेकरांसाठी मराठी भाषा ही तुमची खूप कम्फर्ट आहे मित्रांनो. म्हणजे या वर्षापासून आपल्याला मित्रांनो मराठी भाषेमध्ये तुम्हाला हा पेपर देता येणार आहे पूर्णपणे. ओके, याच्यामध्ये आता जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग, बुद्धिमत्ता चाचणी याला आपण म्हणतो मित्रांनो. बुद्धिमत्ता चाचणीचे मित्रांनो SSC GD च्या एक्झामला एवढं डिटेलमध्ये त्यांनी टॉपिक सुद्धा सांगितले की आम्ही कोणत्या टॉपिक वरती प्रश्न विचारणार. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, SSC च्या एक्झाम मध्ये एक खासियत असते की त्यांचा पॅटर्न हा ठरलेला असतो, त्या पॅटर्नच्या पलीकडे प्रॉब्लेम मित्रांनो शक्यतो जात नाही. त्यामुळे आपण एवढे जे टॉपिक या ठिकाणी तुम्हाला दिले बघा, एवढे जरी आपण परफेक्ट केले मित्रांनो तरी सुद्धा आपण सहज पास होत असतो, लक्षात ठेवा परंतु. याच्यामध्ये बघा तुम्हाला काय काय सांगितलं बघा, analytical aptitude, okay, and ability to observe and distinguish patterns, okay, will be tested through question parties principally of non-verbal type. Okay, non-verbal reading चे पण तुम्हाला काही पूर्ण प्रश्न याच्यामध्ये असतात. ओके, याच्यामध्ये महत्वाचे टॉपिक बघा तुम्हाला अॅनालॉजी, ओके, हा आपण अॅनालॉजीवरचे प्रश्न बघा, सिमिलरिटी डिफरन्सेस वरचे प्रश्न तुम्हाला विचारणार बघा. ओके, व्हिज्युअलायझेशन वरचे तुम्हाला प्रश्न असतात बघा, स्पेशल ओरिएंटेशन वरचे बघा, व्हिज्युअल मेमरी वरचे प्रश्न असेल. ओके, डिस्क्रिमिनेशन ऑब्झर्वेशन तुमचं चेक करणारे काही प्रश्न असेल बघा, रिलेशनशिप वरचे तुम्हाला काही कन्सेप्ट वरचे प्रश्न तुम्हाला असणार बघा, अरिथमॅटिकल रिझनिंग बघा. ओके, अरिथमॅटिकल म्हणजे अंकगणितीच्या तुमच्या बुद्धिमत्ता चाचणीमधल्या क्रिया असतात बघा, त्याचं मी एक सेशन मागे देखील घेतलं होतं. ओके, आणि फिगरल क्लासिफिकेशन बघा, आकृत्यांचं वर्गीकरण वगैरे म्हणा, त्याच्यावर तुम्हाला प्रश्न बघा, अरिथमॅटिक नंबर सिरीज वरचे प्रश्न बघा तुम्हाला. ओके, नॉन व्हर्बल सिरीज वरचे पण तुम्हाला प्रश्न आहेत मित्रांनो, कोडिंग डिकोडिंग. ओके, हे जे तुम्हाला टॉपिक याच्यामध्ये दिलेत मित्रांनो, हे टॉपिकच आपले बघा 12-13 टॉपिक तुम्हाला इथे दिलेत. ह्या टॉपिकवर तुम्हाला 20 क्वेश्चन तुम्हाला जनरली पूर्ण पेपरला विचारले जाणार बघा. याच्या पलीकडे सुद्धा मित्रांनो बघा जे काही 5-6 महत्वाचे अजून टॉपिक राहिलेले आहेत बघा, ते सुद्धा तुम्हाला आपण बॅच मध्ये तुम्हाला कव्हर करून घेणार आहोत, लक्षात ठेवा. ओके, येस, पण हे मोस्ट तुम्हाला फोकस करणं रिझनिंग मध्ये एवढ्या एवढ्या टॉपिक वरती मित्रांनो करायचं, लक्षात ठेवा. या प्रकारचे प्रश्न तुम्हाला रिझनिंग मध्ये असणार आहेत. दुसरा भाग जर बघितला आपण जीके जनरल अवेअरनेस, याच्यामध्ये मित्रांनो बघा आता सब्जेक्टचा आवाका जर आपण बघितला परंतु, ओके, सब्जेक्टचा आवाका तुम्हाला करंट अफेअर वरचे बघा स्पोर्ट रिलेटेड क्वेश्चन तुम्हाला असणार आहे परंतु त्याच्यामध्ये. ओके, हिस्ट्री वरचे तुम्हाला काही प्रॉब्लेम असणार बघा, culture, okay, geography, economic sense तुम्हाला काही, ओके, जनरल पॉलिटीचे काही तुम्हाला क्वेश्चन असेल बघा, आपली इंडियन कॉन्स्टिट्यूशन बघा त्याच्यावर तुम्हाला काही एखाद दोन प्रश्न बघा, सायंटिफिक रिसर्च बघा त्याच्यावर तुम्हाला. ओके, या प्रकारचे तुम्हाला जे विषय तुम्हाला दिलेत मित्रांनो, हे काय माहितीये का जीके जीएस मध्ये तुम्हाला मित्रांनो या Syllabus ची खोली खूप आहे बघा. आता इंडियन कल्चर म्हटलं किंवा हिस्ट्री म्हटलं किंवा जॉग्राफी म्हटलं की खूप मोठा हिस्ट्री बघा. पण नेमकं एक्झॅक्टली सेंट्रल पॅटर्नला SSC GD च्या एक्झामला कोणते कोणते प्रश्न असतात, काय असतात बघा, याचं पूर्णपणे बघा PYQ सहित मित्रांनो आपण पूर्णपणे तुम्हाला बॅचमध्ये सगळ्या गोष्टी आपण तुम्हाला देत असतो, कव्हर करत असतो. आणि मित्रांनो तुम्हाला बघा हिस्ट्री याच्यामध्ये बघा तुम्हाला आपला महाराष्ट्राचा न विचार तुम्हाला बघा पूर्ण भारताचा इतिहासाचा बघा तुम्हाला एन्शियंट असेल बघा, ओके, तर त्या प्रकारच्या तुम्हाला हिस्ट्रीचा विचार करायचा बघा. जॉग्राफी तुम्हाला कोणता करायचा, इकॉनॉमी सगळंच करायचं नाही बरोबर, कारण इकॉनॉमिक्सचं तुमचं 2000 पानाचं दिसतं, एकच दोन पुस्तक आहे तुमचे, त्याच्यामुळे सगळंच इकॉनॉमिक्स न करता आपल्याला बघा एक्झाम ओरिएंटेड आपल्याला 20 क्वेश्चन जे येणार आहे बघा, त्याच्यामुळे तुमचे 2-3 प्रश्न सायन्स रिलेटेड असणार बघा, 4-5 क्वेश्चन तुमचे करंट इव्हेंट बेस्ड असणार आहे बघा. म्हणजे या सगळ्या गोष्टींचा आवाका तुम्हाला कव्हर करण्यासाठी मित्रांनो ignite academy चं बघा एक पुस्तक पण आहे बघा GS GK 1, तेवढं जरी तुम्ही केलं मित्रांनो तरी तुम्हाला ह्या GS साठी मित्रांनो सफिशियंट असणार. ओके, मेन विषय बघा जो मी तुम्हाला टीच करणार मॅथ्स. ओके, येस, याच्यामध्ये मित्रांनो लक्षात ठेवा आपल्याला बघा टॉपिक सुद्धा मॅथमॅटिक्सचे दिलेत, लक्षात ठेवा. याच्यामध्ये पहिली गोष्ट बघा तुम्हाला नंबर सिस्टीमवरचे बघा संख्या प्रणाली आपण त्याला म्हणतो. Okay, computation of whole numbers, okay, decimal fractions असेल तुमची, रिलेशनशिप बिटवीन नंबर्स बघा, फंडामेंटल अरिथमॅटिक ऑपरेशन असेल बघा, पर्सेंटेज तुमचं, ratio proportion, average, interest, profit and loss असेल बघा, डिस्काउंटवरचे प्रॉब्लेम असेल बघा, मेन्सुरेशन हा फार थोडासा युनिक टॉपिक मित्रांनो याच्यामध्ये बघा तो पण आपण घेणार बघा. टाइम डिस्टन्सवरचे प्रॉब्लेम असेल, रेशो अँड टाइम वरचे प्रॉब्लेम असेल बघा, टाइम अँड वर्क वरचे प्रॉब्लेम बघा. एवढ्या टॉपिकवरती मित्रांनो त्यांना जवळपास 20 क्वेश्चन पेपरला विचारायचे, लक्षात ठेवा. ह्या 20 क्वेश्चन मित्रांनो तुम्हाला याच्या मधूनच येणार, लक्षात ठेवा. एक 2-4 प्रश्न तुम्हाला जर वेगळे आले तर त्याची सुद्धा पूर्ण तयारी तुम्हाला मित्रांनो आपण करून घेणार आहोत तुमच्याकडून. ओके, आणि चौथा जो सगळ्यात महत्वाचा तुमचा विषय मित्रांनो की इंग्लिश की हिंदी, लक्षात ठेवा, इंग्लिश की हिंदी. ज्या विद्यार्थ्यांना इंग्लिश कम्फर्ट असेल ते विद्यार्थी इंग्लिश लँग्वेजचा निवड करू शकतात, ज्यांना हिंदी कम्फर्ट ते हिंदीचा विचार करू शकतात. बघा तुम्हाला आपण इंग्लिशचे पण मित्रांनो बॅच मध्ये इंग्लिशचे पण तुम्हाला रेकॉर्ड सेशन आपण देणार बघा. ज्यांना इंग्लिश कम्फर्ट आहे ते इंग्लिश घेऊ शकतात, ज्यांना हिंदी कम्फर्ट आहे हिंदीचे सुद्धा तुम्हाला आपण सेशन देणार आहोत, लक्षात ठेवा. ओके, त्याच्यामध्ये मित्रांनो बघा तुम्हाला फक्त याच्यामध्ये काय असतं बघा, ability to understand basic English and Hindi, their basic comprehensive will be tested. बघा म्हणजे तुम्हाला खूप मोठं हाय लेवलचं इंग्लिश नाही याच्यामध्ये, खूप हाय लेवलचं हिंदी तुम्हाला विचारणार नाही बघा, तुम्हाला बेसिक लेवलचं बघा Syllabus मध्ये नोटिफिकेशन मध्येच उल्लेख केला की आम्ही फक्त बेसिक गोष्टी त्यांना इंग्लिशच्या आणि हिंदीच्या आल्या पाहिजे. आता मी सांगतो, जर तुम्ही मागच्या काही वर्षांचा पेपर बघितला असेल प्रणव, तर हिंदीचं तुम्हाला एक उदाहरण सांगतो बघा, एक 7, 8, 10 प्रश्न तर तुमचे फक्त अगदी समानार्थी शब्द हिंदीमधले, विरुद्धार्थी शब्द, ओके, वाक्प्रचार वगैरे याच्यावरचेच विचारले गेलेत बघा. मी म्हणतो 50% प्रश्न लँग्वेजचं जर आपण बघितलं हे तुमचे फक्त शब्द संग्रहावरती विचारले पोरांनो. त्याच्यामुळे जर तुम्ही हिंदीचा स्पेसिफिक तुम्हाला शब्द संग्रह प्रॉपर केला तुमचे 10-12 प्रश्न तर फिक्स झाले, त्याच्या पलीकडे तुम्हाला जास्त करण्याची आवश्यकता नाही पोरांनो. ओके, यस, तर अशा प्रकारे मित्रांनो या संपूर्ण Syllabus नुसार आपण एक लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये SSC GD साठी मित्रांनो बॅच सुरू केलेली आहे. या बॅच साठी मित्रांनो 1499 रुपये फी आहे, परंतु मित्रांनो पहिल्या 200 लोकांसाठी, पहिल्या 200 स्टुडंटसाठी मित्रांनो या बॅचची जी फी आहे तुमची ही आपण फक्त आणि फक्त 25% डिस्काउंट दिला बघा तुम्हाला. हा, त्यासाठी कुपन कोड तुम्हाला COMBO25 apply करायचं. ओके, पहिल्या 200 स्टुडंटसाठी मित्रांनो ही ऑफर आहे. ओके, तशी बॅचची फी 1499 आहे. ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड फॉर्म मध्ये मित्रांनो बॅच असणार आहे. ओके, येस, या बॅच साठी तुम्हाला जॉईन करायचे असेल तर COMBO25 ह्या कुपन कोड पेमेंट करताना अप्लाय करा. तुम्हाला पहिल्या 200 लोकांना याचा बेनिफिट मित्रांनो होणार आहे, लक्षात ठेवा. ओके, जर तुम्हाला काही माहिती लागली खाली नंबर देखील दिलेला आहे. आता या बॅच मध्ये की सर आम्ही पोलीस भरती पण करतो, जीडी पण करतो, मग आमची पोलीस भरतीची तयारी या बॅच मध्ये होऊ शकेल का? तर 100% मित्रांनो आपण म्हणूनच याच्यामध्ये टायटलमध्ये नाव टाकले की पोलीस भरतीची सुद्धा तुमची सोबत सोबत मित्रांनो या जीडीच्या एक्झाम सोबत परिपूर्ण तयारी आपण करून घेणार आहोत, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला जे विद्यार्थी SSC GD चा पण अभ्यास करतात, पोलीस भरतीचा पण अभ्यास करतात, अशा दोघांसाठी तरी ही बॅच एकदम बेस्ट आहे. या बॅच मध्ये मित्रांनो लक्षात ठेवा, तुम्हाला अगदी बेसिक पासून तुम्हाला मित्रांनो ऍडव्हान्स पर्यंत तुम्हाला आपण या देणार. बघा तुम्हाला सराव टेस्ट असतील मित्रांनो, PDF फॉर्मॅटमध्ये नोट्स आहे बघा, जे तुम्हाला टीचरने शिकवलं ते त्याची PDF फॉर्मॅटमध्ये नोट्स बनवून तुम्हाला ऍप्लिकेशन मध्ये अपलोड केली जाते, जेणेकरून तुम्हाला रिव्हिजनसाठी मित्रांनो पुन्हा लेक्चर बघण्याची आवश्यकता भासत नाही. ओके, रेकॉर्डेड लेक्चर पण तुम्हाला याच्यामध्ये मित्रांनो भेटणार आहे बघा. म्हणजे तुम्ही एखादं लेक्चर जर तुमचं मिसिंग झालं, लाईव्ह मध्ये अटेंड नाही करता आलं, ते सेशन तुम्ही रात्री पुन्हा किंवा दुसऱ्या एखाद्या दिवशी तुम्ही ते बघू शकता. ओके, आणि अनलिमिटेड व्ह्यूज मित्रांनो बघा, म्हणजे एक सेशन तुम्हाला अशी लिमिटेशन नाही, एकदाच बघा दोनदाच बघा, तुम्ही कितीही वेळा मित्रांनो ते बघू शकता. ही बॅच तुम्हाला मित्रांनो 1 इयर साठी या बॅचचं सबस्क्रिप्शन तुमच्या मोबाईलमध्ये असणार आहे, जेणेकरून तुम्हाला बघा पोलीस भरती तुमची केव्हाही झाली तरी सुद्धा तुम्हाला मित्रांनो तेव्हा रिव्हिजन साठी ही बॅच युजफुल ठरणार आहे. ओके, येस, तर मित्रांनो अशाच प्रकारे बघा तुम्हाला मी Syllabus तर मगाशी बोललोच. ओके, निगेटिव्ह मार्किंग बद्दल बोललो आणि तुम्हाला ह्या प्लॅटफॉर्मवरती मित्रांनो बघा आता फॉर्म कसा भरायला पाहिजे SSC चा, पहिल्याच प्रयत्नामध्ये पास होण्यासाठी आपली स्ट्रॅटेजी नेमकी काय असली पाहिजे. ओके, फॉर्म भरताना नेमका तुमचा प्राधान्यक्रम कसा असला पाहिजे बघा, यासारखे अनेक प्रकारचे जे व्हिडिओ आहेत मित्रांनो तुम्हाला या आपल्या चॅनलवरती मित्रांनो 100% भेटणार आहे. ओके, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. ओके, आणि हा व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. ओके, येस, ही बॅचची जी ऑफर आहे मित्रांनो फक्त पहिल्या 200 लोकांसाठी. ओके, चलो, thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra.